नमस्कार सर्वांना, कसे आहात तुम्ही सर्व? मस्त ना? नयन कलाकृतीमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. आजची आपली रेसिपी आहे बघा उपवासाचा साबुदाणा थालीपीठ. हे बघा, हे थालीपीठ मी कसं बनवलं आहे हे बघा, दोन्ही बाजूने असं मस्त खरपूस झालेलं आहे. हे बघा, खूप छान असं थालीपीठ मी केलेलं आहे. आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. हे बघा, त्याच्याबरोबर आपण इथे गोड दही आणि इथे उपवासाची मी चटणी बनवलेली आहे. चला तर मग साबुदाणा थालीपीठ मी कसं बनवलं आहे ते आपण रेसिपी पाहूयात. आज इथे बघा आपल्याला उपवासाचं थालीपीठ बनवायचं आहे साबुदाण्याचं. त्यासाठी इथे बघा मी एक वाटी, मोठी एक वाटी मी साबुदाणे रात्रभर भिजत घातले होते. जर तुम्हाला सकाळी घालायचं असेल तर तुम्ही रात्रभर भिजत घाला. हे बघा असे, कारण ह्याला कसं आपण थालीपीठ बनवताना एवढे काय आपण खिचडीसारखे साबुदाणे एवढे हे पाहिजे नाही आपल्याला, असे थोडेसे जास्त भिजले तरी चालतात. हे बघा, म्हातारी पण माझे बघा व्यवस्थित असे छान भिजले आहेत. हे बघा, थालीपीठासाठी मी साबुदाण्याच्या थालीपीठासाठी बघा काय काय साहित्य बाकीचं घेतले ते दाखवते. 2 बटाटे घेतले तिथे मध्यम आकाराचे, अर्ध लिंबूचा रस घेणार आहे, 3 ते 4 मिरच्या मी बारीक अशा कुटून घेतल्यात, शेंगदाण्याचा कूट घेतलाय मी इथे अर्धी वाटी, कोथिंबीर घेतली आहे. कोथिंबीर जर तुम्हाला नाही घालायची असेल, उपवासाला नाही चालत असेल तर स्किप केली तरी चालेल. आणि इथे मी लागेल तेवढं मीठ घेणार आहे. आता इथे बघा मी बटाटा किसून घेते, तुम्ही स्मॅश करून घेतलं तरी चालेल. मी इथे किसून घेते बटाटा, दोन्ही बटाटे मी चांगले किसून घेणार आहे. हे बघा, किसलेला बटाटा आपण यामध्ये टाकून घेऊया. आता आपण त्यामध्ये अर्धा वाटी शेंगदाण्याचा कूट घालून घेऊया. इथे बघा बारीक चिरून ठेवलेली मिरची घालूया, म्हणजे ठेचून ठेवलेली मी. जर तुम्हाला जिरं घालायचं असेल तर जिरं पण कुटून घालू शकता याच्यामध्ये, पण काय काय उपवासाला चालत नाही म्हणून मी ना जिरं टाकलंय. आणि तुम्ही जर आलं टाकायचं असेल तर आलंही सुद्धा टाकू शकता बारीक किसून. हे बघा, ही कोथिंबीर घेतली आहे, ती पण टाकते त्यामध्ये. आता आपण 1 चमचा मीठ टाकायचं आहे त्यामध्ये. आता आपण त्यामध्ये बघा अर्ध लिंबू पिळून टाकूया. हे बघा, सर्व साहित्य टाकल्यानंतर आपण चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे, कारण आपण बटाटा टाकलाय त्यामुळे कसं त्याच्यामध्ये पाणी टाकायची गरज नाही लागणार आपल्याला, त्यामध्येच आपलं ते व्यवस्थित बॅटल भिजणार आहे. हे पहा, सर्व साहित्य आपण टाकलेलं होतं सगळं मिक्स करून असा एकच असा गोळा करून ठेवला आहे मी. हे पहा, इथे मी असं प्लॅस्टिक ठेवलं आहे. आता त्याच्यावरती तेल लावून घेणार, तेल लावून घेऊया आपण एका साईडला. हे बघा, हे पहा, थोडंसं हाताला पण तेल लावते मी. आणि हे बघा ह्याच्यामधला ना, हे बघा जेवढा मोठं छोटं असं काय तुम्हाला करायचं तेवढा आपण एक एक गोळा घ्यायचा आहे बघा ह्याच्यातला, आणि तो इथे असा थापून घ्यायचा, त्याला थोडंसं तेल लावायचं आणि इकडे पण जरा तेल लावायचं आणि ह्यानेच असं ना इकडून हे बघा असं असं थापत राहायचं.
इथे बघा मी लोखंडी तवा ठेवलेला आहे गॅसवरती गरम करत. हे पहा आपलं थालीपीठ थापून झालेलं आहे, दाखवते तुम्हाला आता. हां, असं हे करून बघा थालीपीठ आपलं थापून झालेलं आहे. आणि ते तव्याला मी आता ना तेल लावून घेते. हे बघा, हे ब्रशच्या साहाय्याने मी तेल लावणार आहे तव्यावरती. तेलाऐवजी तुम्ही तुपाचा पण वापर करू शकता, कारण मी हे शेंगदाण्याचं तेल घेतलंय. हे शेंगदाण्याचं तेल कसं उपवासाला चालतं. आता आपण त्यावरती बघा अलगद असं घालून घ्यायचं आहे. हे बघा किती छान आलंय, बघितलं. आता मध्ये ना मी असं बोटाने थोडंसं असं बघा खोल करते इथे, किंवा चमचा घेऊन तुम्ही असं खोल केलात तरी चालेल. हे बघा, हे बघा, हे चमच्याने पण असं केलं तरी चालेल. मी ते लाकडाचा चमचा घेतलाय, असं केलं तरी चालेल तुम्ही. हे बघा वरून थोडं थोडंसं तेल टाकायचं आपण कडेने थोडंसं असं. हे बघा मी ते एकच होल केलाय, तुम्ही 2-3 पण होल करू शकता. आता आपण पलटी मारून घेऊया. हे बघा किती छान झालाय बघा, मस्त खरपूस असा व्यवस्थित झालाय बघा किती. हे बघा आता प्लॅस्टिकला मी परत तेल लावते, असा दुसरा पण मी तसाच थापून घेते, दाखवते तुम्हाला. हे बघा थोडंसं हाताला आपल्या ना तेल लावायचं, कारण आपण गोळा घेते वेळी. आणि हा गोळा आहे ना बघा याच्यावरती असं हे करून इकडे पण मी तेल लावलेलं आहे. आता असं थापून घ्यायचा. हा बघा थापून झालेला आहे. हा बघा आता मी हा पहिला मी काढून घेते. हे बघा दोन्ही बाजूने व्यवस्थित शेकला. ही पहिली तुम्हाला बाजू दाखवली, आता ही बघा खालची पण दाखवते. हे बघा दोन्ही बाजूने छान मस्तपैकी असं खरपूस झालाय. हे बघा बघू शकता, आणि छान शिजलाय. इकडे इकडे हे पहा अशा प्रकारे आपला दुसरा पण झालेला आहे थालीपीठ. काढून घेऊया आपण प्लेटमध्ये. हे बघा हे दोन्ही थालीपीठ व्यवस्थित चारी बाजूने बघा कसे मस्त शिजलेत आणि खरपूस भाजलेत बघा. अशा प्रकारे बघा आपलं उपवासाचं थालीपीठ तयार झालेलं आहे. त्याच्याबरोबर खाण्यासाठी एक गोड दही आहे, हे घरचंच दही आहे, याचा पण मी व्हिडिओ अगोदर अपलोड केलेला आहे. आणि इथे मी चटणी केली आहे, चटणी पण मी बऱ्याच वेळा दाखवलेली आहे उपवासाची, तशीच बनवलेली शेंगदाण्याची चटणी आहे इथे मी केली आहे. आणि हे बघा जर माझा तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल उपवासाचा साबुदाणा पराठा सॉरी साबुदाणा थालीपीठ, तर तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा व्हिडिओ, लाईक एक नक्कीच करा तुम्ही व्हिडिओ आवडला तर. आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.